आता जाऊ पण नका, तुम्हाला काही होत नाही आता काम काही नाही बाबा. हा
नाही, काम तर नाहीच होत बरं का पूर्वी, पण तुझ तुझ्या इथं तरी किती दिवस राहावा ना, आम्हाला बी जरा लागल्यासारखंच होईल.
आता लय थकलेत तुम्ही, पहिलं होतं जाऊ द्या ना. अहो अहो, त्याला काय होतंय तर लेक आहे ना मी तुमची.
नाही नाही, लेक आहे, जावई बी चांगला आहे म्हणा.
मग हा
बघू.
जावई अहो लेकीपेक्षा जावई जास्त जीव लावतात आपल्याला.
नाही नाही, आहे ना, आहे ना, आहे ना.
म्हणजे तुला काय म्हणायचंय आई?
आई तू लावतीच बाई, पण जावई खरंच आपल्याला चांगले.
सोन्यासारखा भेटलाय म्हणून.
हो राम राम मामा.
राम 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 राम.
कसे जावई, बरे आहे का?
हा बरे आहेत, बरे आहेत. आले हो तुम्ही?
हा
हा हा.
हं. तुम्ही येणं गेले इकडं घेऊन आले का त्यांना?
ते ते हा ते म्हणले चला आमच्या इकडेच राहा.
अहो तिथं पण काही त्यांचं सारखं दुःख दुःख असतं.
हा काय तुम्ही दोघंच हा आजारी पडताय.
आणि ते पाऊस झालाय, घर बी गळत आहे.
बरोबर काय आपलं घर आहे की मग काय हरकत नाही.
हा म्हणले चला म्हणले.
त्यांना तेच म्हणलं
उलट आम्हाला चांगला कोण आहे आमच्या घरी तरी कोण आहे उलट.
हा हा
त्यांना तेच म्हणलं, ते म्हणते तुझ्या इथं कवर राहू.
हा.
मग त्याला काय होतंय?
अहो कवर राहील काय नुसतं कायम राहा मग
हा
नाही का
काय हा
तसं
का
नाही कायम जरा.
तसं नाही जावाई, कसं आहे लोक नावं ठेवते
काय होत.
अहो
हा
म्हणते
लोकांचं काय असतं कसं लोक नावं ठेवतात आणि तसं बी तुम्ही नुसतं आमचं घर जरी राखलं तरी लय मोठं काम होईल आमचं.
लोकांचं काय करायचंय? हा
नाही नाही, काय होतं.
आमचं तरी काय आम्ही रानात गेलो घरी कोण आहे लक्ष द्यायला.
नाही नाही, हाय आम्ही, पण आम्हाला जोपर्यंत करमत तो राहू आम्ही,
हा
हा.
पण तुमच्या मनावर तुम्ही म्हणता ना तसं चालतं या.
आणि तसं करमलं तर राहू बी. हा चाल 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 चाल.
चल चल आई, या बाबा.
हा
मामा जरा पाणी द्या.
हा.
मामीला द्या. मामीला काय लग्न करायला लावलंय?
ते गप बसणारच नाही, आणि दळण करावं तर तुमच्या सासूबाईनीच.
होय. अहो ती करीन ना, तिला तरी काय काम आहे.
अहो लय ती गप बसणारच नाही ना, तिला काम करायची लय सवय, बसल्या बसल्या काही कोण करणारच.
होय. हा हा. <laughs> बरं काम हातपाय चालू पाहिजे काहीतरी.
हा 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 चाल.
अहो आपल्या घरी करायचं नाही तर
बरं मी बाहेर चाललोय ऐका ना.
हा हा.
कुणाच्या घरी करायचं बरं?
काय आणायचंय का तुम्हाला बाहेरून काही?
काय नाही, मला थोडं खोकल्याची बाटली आणायची, ठसका येतो थोडा.
बरं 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 आणि तुम्ही अय निशा चहा बी
हा हा.
काय हो?
झाला त्याला चहा दे ना.
हा ते चहा.
आणि गोळ्या पण दे घ्यायचा टाइम झाला त्यांचा. चला येऊ मग मी येतो मामा मी.
दर दर पाणी घे. हो
ठीक आहे बाबा, चहा. आई चहा गोळ्या तिथंच ठेवून दिल्या होत्या मी खिडकीत, थांबा.
अगं तू काय नाश्ता बिष्टा केलास का नाही?
नाही अजून
अगं मग करायचं ना, आम्हालाच देती पाणी देती चहा देती, स्वतःकडे पण लक्ष दे ना जरा.
करते. अगं करते आई मी, काय करते, दळण करते बाई, केलं असतं का अगं मी?
अगं राहू दे, काय काम आहे मला सांग बरं.
नाही पण कशाला बस ना, तू आराम कर.
हा अगं आराम करून करून अंग दुखायला लागले माझं, करू दे जरा काम.
राहू दे ते, आण इकडं.
बाळा, बाळा तू तुला
अगं राहू दे
नाही राहू दे,
ठेवला का नाही चहा?
आहे का सांगावं हिला
राहू दे, मी करते ते परत, राहू दे ह्याच्यातच.
राम राम जाऊ दे, ये
आता ऐक आहे का?
तू ना का शांत बसणारच नाही,
तू ना तू ऐकतच नाही.
अहो
बस इथं, ये इकडं.
बस.
बस बस बस.
आता मुलगी आपल्याला काम करून देईल का? हा?
अहो तसं नाही, पण एकट्या जीवाने तरी किती करावं आपण, नको थोडं.
आणि मला काय काम आहे असं झालं का आता तेवढं दळण काय होणार नाही का मला?
तू चहा घेतलास का?
घरातले काम. हा मी घेतलंय चहा.
चहा लय भारी केलाय पोरीने. हा
पोरगी कोणाची?
माझी.
हा, बाळ लय गुणाचं आहे. हा, काय तिच्या हाताला चव आहे. हा.
बघा ना किती भारी चहा केलाय.
हा, धर बा.
हा.
तुम्हाला आठवतं का हो? तुम्ही कामावून यायचे आणि आले की दारातूनच आवाज द्यायचे, निशा बेटा चहा ठेव.
हा,
तुम्हाला कधी माझा चहा आवडलाच नाही.
पण प्यायचो ना मी,
मग
माझ्या हातात.
आवडला नाही आवडला तरी प्यायचोच. पण पोरीने मात्र आईच्या हातावर डबल हात मारला बरं का.
हा, आता नका उगाचच खोटं कौतुक करा माझं.
अगं आई, तुझ्या हात हाताला पण लई चव आहे, असं थोडीच आहे.
नाही पण हा, नाही नाही, भाजी करावी बरं का, बटाटा वांग आणि गवारीची.
मला शिकवलं तूच ना. हा.
तुझ्या आईची भाजी आवडीची. आणि ती जर केली ना, काय सांगायचंय, सारखं परत कधी भाजी करते अशी वाट बघावं लागायची.
आता नका, आता नका हे करू. निशा बेटा तुझ्या घरात यांच्या एकदा गप्पा चालू झाल्या ना तर संध्याकाळ होईल, आपले काम राहतील तशीच.
चल बाई, मी काम आवरते.
जा, हा हा चाल.
दे आई ते.
पाणी राहू दे, औषध देते त्यांना.
घेतलं घेतलं, हा घेतलं, चहा बरोबर घेतलं.
गोळ्या घेतल्या का?
आणि जावं एकदम सोन्यासारखं आहे. आणि पाहता पाहता झाले ना दोन महिने आपल्याला.
हा ना, कशात इकडची काडी इकडे करू देत नाही बाबा, एवढा जीव लावते.
हा, कुठं आपण, मला तर कळलंच नाही कुठं दोन महिने गेले. हा,
खरंच किती नशीब चांगले आपलं.
आणि करम करमते मला तर वाटलं, मला तर आठ दिवस नाही करमायचं.
खरं सोन्यासारखा जावाई बघा आपला.
मला तर आता हालूशीच नाही वाटत. तुला जायचं जा बाबा.
बघा आता तुम्हाला सोडून मी कुठं जाईन?
नाही नाही, म्हणजे मला तर नाही सोडूशी वाटत ती घरात.
मग मी जाऊ का?
नाही नाही नाही, तू जाऊन कसं जमल?
खरंच आपण ना काहीतरी पुण्य केलं असेल बघा, एवढी चांगली लेक आणि एवढं चांगलं जावाई भेटलं आपल्याला.
नाही आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे लेक तर आपली चांगली आहेच, पण जावई सोन्यासारखा मिळणं याला फार मोठं भाग्य लागतं. आणि असं भाग्य सगळ्याच्या नशिबी नाही का आहे?
बरोबर आहे तुमचं.
नाही.
देवाने आपल्याला लेक नाही दिला पण लेकाच्या जावायच्या रूपात लेक दिलाय.
लेक दिली कसं आता बोलली, माझ्या मनासारखं बोलली बघ. आणि आता जावई गेला गावात.
एक काम करू ना, लय वेळचं नुसतं घरात बसून बसून पण वैताग येतो.
हा,
चला जरा थोडं फिरून येऊ कुठून तरी.
फिरायचं म्हणतीस?
हा, ती काय घरात काम करू द्यायची नाही.
बर, असं बी तुला मी काय कधी फिरायला नेलं नाही.
हा
आता म्हणले तर चल जाऊ.
जाऊ दे हो, नव्हती आपली परिस्थिती.
हा चाल चाल चाल. ए बाळ,
निशा आम्ही जरा फिरून येतो.
काय आई?
फिरून येतो जरा बाहेरून. हा हा हा, जरा पाय हलका करून येतो आम्ही.
बर बर. हा हा, या या, लवकर या आपण.
चाल. हो हो हो, लवकर
चप्पल घाल.
चल. कधी हातात हात नाही घेतला.
काय बाई लोक काय म्हणतील.
हाती होती.
कुठं कुठं सापडलेत काय माहिती, कुठं सापडणार पण. पैसे कुठे ठेवले?
पैसे दिसनात मला. पैसे कोण नेले असतील बरं घरातले?
हे काय गणगण चालली रे तुझी? आणि आई बाबा दिसत नाहीत, कुठे गेले?
ते गेले फिरायला. बरं मला एक सांगा, तुम्ही पैसे बघितले माझे तिथलचे ठेवले घेतले काय तुम्ही?
हा. मी काय तुझे पैसे घेऊ बाबा? आता तुझं माझे घेते, मी काय तुझे पैसे घातलं मला माहिती रोज कोणत्या डब्यात ठेवली.
अहो मी तिथे ठेवलेले होते.
नाही नाही, मी नाही पैसे बिसे नाही घेतले तुझे.
अहो खरं सांगा ना. अहो एक तर किती वेळ झाला अख्खं घर शोधलंय मी.
अरे खरंच नाही घेतले बाळा, खरंच नाही घेतले मी. तुझे पैसे काय झाले घेऊ? तुझ्या पैसे मला काय करायचं तेव्हा? बरं मी घ्यायचे म्हणलं लागले तर मी मागन ना तुला, तसं कसं काय येईल?
तुम्ही खोटं नका बोलू, मला माहिती तुम्हीच नेले असते.
अरे नाही, अरे तुझ्या शपथ नाही घेतली.
हा म्हणजे मारा मलाच.
झालं बा आता तुला मारून मग काय व्हायचं, मला काय वाटायचं?
मग पैसे कोणी घेतले माझे?
अरे असतील तूच पण नाही घरात कुठे ठेवलेलं असते ना.
मी अख्खं घर शोधले, पैसे नाही. तुमच्याशिवाय कोणीच घेणार नाही पैसे.
मी सांगतोय काय नाही घेतली बाई मी.
नका सांगू तुम्ही मला.
अरे नाही घेतले, खरंच नाही घेतले. अजून काय सांगू तुला?
कुठे ठेवले असतील मी?
तुझ्या ते रमणार त्या डाब्यातून त्या डाब्यात, त्या डाब्यातून त्या डाब्यात, इकडून तिकडून.
मी सगळं उचकलंय, मला माहिती मी कुठे ठेवले होते.
हं.
तुमच्याशिवाय मला तर वाटतं कुणी नेणारच नाही.
मी कशाला पैसे घेऊ तुझे? अरे हेच, अरे बा लागले तर मी तुला विचारीन ना, मला पैसे दे म्हणून.
लागत असेल कशाला तुम्हाला?
मला सापडतात का घरात? हम्म
चला शोधा माझे पैसे.
तुझे पैसे मी कसं काय शोधणार? तू तू शोध बाबा, मी चाल माझा काम बघतो मला.
अहो, मी लय शोधले घरात, पैसे नाही. तुम्ही एकदा बघा ना, एकदा सापडले तर.
बरं आपलं ते पैसे नाही आले यार, कोण आहे तरी कोणता व्हायचं? आपण दोघंच येते, आपलं कोण नाही.
नाही कुणी नाही म्हणूनच म्हणलं तुम्ही नेले असतील म्हणून.
नाही नाही, मी नाही नेले. मी नेले असं तुला सांगितलं असतं. मी तुला सांगून नेईल ना. तुझे पैसे चोराच म्हणजे माझी एवढी एवढी ताकद आहे माझी.
अहो मला लागत. बरं द्या ना मला पैसे, तुमच्या जवळचे द्या, मी देते सापडल्यानंतर.
काय लागतं तुला पैसे? देईन देईन तुला, आता नाहीत माझ्याकडे पैसे.
मला लागत होते.
नाही खिशात बी नाहीत पैसे आता.
झालं का? लगेच नाही येत म्हणून रिकामे झाले
<laughs> अरे फोन पेला आहेत बाई, याच्यात नाही मग खिशात नाही तर रोख नाही ते माझ्याकडे.
पैसे. शोधिते मी.
अरे तुझे पैसेच गेले कुठं काय माहिती बा. नीट बघ.
चला कुठंच मी काय सांगू राहिले तुम्हाला?
तुझे पैसे तुला ठेव आहेत का कुठं ठेवले का कुठं गेले दळणाच्या डब्याच्यात जाऊ शकतात तुझे पैसे बा, तो भरोसाच नाही.
हो कुठं ठेवले लक्षातच नाही माझ्या. तुम्ही तर नाही घेतले.
नाही मी नाही घेतले, खरंच नाही घेतले.
हा मी पण ठेवलेले आहेत. आता मी पैसे माझे ठेवणारच.
हम्म.
मग आई बाबा
काय बोलती, याडबीड लागलं काय तुला हे? हा ते कशाला घेतील पण पैसे?
अहो एकदा विचारतात त्यांना, आईने ठेवले असेल तर.
त्यांना काय गरज आहे? लागन ती वस्तू आपण त्यांना देतो, ते पैसे काय घेतील?
अहो अहो हा आपण ठेवले असते ना आईने तर विचारते ना एकदा.
नाही ती कशाला, अरे कशाला त्यांना काय म्हणते मोकार? अशी काय तू असेल आज तर हजार पाचशे रुपये पण तेवढ्यासाठी मोकार तू आहे ना अख्खा गाव घर डोकाव घेतली.
नाही मी विचारते. ऐका ना, आई बाप माहितीत माझे कसे तर मी त्यांनी ठेवले असते.
अरे ती कशाला पैसे घेते यार मोकार? त्यांच्या जीवाला काय वाटेल तू काय आता म्हणल्यावर
काय वाटायचे तर
काय वाटत मग? स्वतः लेख म्हणते ना आपल्याला आळ घेते आपल्या पैशाचा.
पैसे आरोप थोडी घेत घेतले म्हणून विचारायचे फक्त.
ती घेतीलच कशाला? मला असं मला नाही वाटत त्यांनी घेतले असतील म्हणून.
बरं विचारते मी एकदा तर विचारून पाहते.
बघतोय म्हणून काय करा ती कर, मी चाललो.
तुम्ही कुठे चालले आता?
मी आलो गावातून जरा.
थांबा ना आता.
माझ्या कसं विचारते बरं काय आले ती बी आले
हो
बरं
फिरून.
ते पण आले आले फिरून.
वाटलं एकदाच. हा आलो
जावाई कधी आले?
आलो मग झालो तिला विचार कुठे गेलं तर ते.
मग. हा.
आज लवकर आले,
हा
दमलो बाबा, दमलो.
लय लांब गेलो होतो आज.
बरं आई, अं, माझे पैसे बघितले का?
आ?
पैसे आता बाहेरच्या बाहेरच आम्ही गेलो बाई, घरात आलो बी नाही.
हा ते काय आलं तीच मी त्याला सांगतोय.
घरात ठेवले होते, बघितले का ते विचारते मी.
अगं मी घरातच आलो नाही,
कोण?
बाबा तुम्ही
सांगितलं ना तू चहा पाणी दिलं, आम्ही तसंच फिरायला गेलो.
काय काय कस काय?
पैसे हरवले म्हणते, बघितले का?
पैसे हरवले तुम्ही घेतले का?
नाही बा, नाही नाही नाही, आम कशाला पैसा बघू.
आपण आपण घरात गेलोच नाही, तिने चहा आणून दिला आणि आपण फिरायला गेलो.
नाही, घरात गेलो बी नाही आणि नाही घेतलं. आणि घेतलं असतं तर आम्ही तुम्हाला विचारून घेतलं असते.
हा लागले ते आपल्याला मागतीलच
आणि आम्हाला लागतातच कशाला पण.
कशाला
ना, मी तेच म्हणतोय.
आई खरं सांग ना,
लागत आम्हाला?
अगं बाई आम्हाला पैसेच कशाला लागतात.
ते काय डोक्यावर परिणाम झालाय का रे?
आणि
सांगतोय ना त्यांनी पैसे नसतील गेले, मी तुला आधी तेच सांगत होतो.
नाही,
आता बघ दवा औषध जावं आणून देते, जे खाणं पिणं तू करते ना, आम्हाला काय गरज आहे पैशाची?
काय काय सर लागतं
आणि जरी लागले तरी ती मागतीलच ना.
आता?
हा
मा मला बनेल नव्हते, अंडरपॅन्ट नव्हते तर आणून दिले जावांनी.
आणले होते, मला वाटलं घेतले काय तुम्ही, नाही का?
हा हा नाही नाही, आम्ही नाही घेतले बाबा. हा, तूच नीट तुम्ही आठव
मला वाटलं
नीट बघ, तुलाच आठवत नसेल, मला शंभर टक्के माहिती तू आठ
कुठे ठेव. हा
आपण दोघांनी उचकलं ना घरात,
विसरवळी उचकलं घरात, पण तुझे मी सांगतो ना दाण्याच्या डाव्या ह्याच्या सुद्धा डाव्या सुद्धा गेली की गिरणीत गेले असते तिकडे. ठेवी ती कुठं बिन पगडी एकीकडे न ठेवी ती एकीकडे.
हा नाही झालं ना. काय बाया माणसं त्या अंडी ठेवायची त्या धान्यामध्ये, तिथे गिरणीत अंडी गेली.
हा गिजात होतंय तसं.
हा, असं होत.
काय लय अवघड आहे.
हा ते
पण आठव आई घेतली असतील तर.
अरे
नाही, आम्ही नाही घेतली.
अरे ते नाही घेणार, मी सांगतोय तुला नाही घेणार.
मला काम आहे.
तिच्या काय डोक्यावर परिणाम झालाय का? किती काय असे होते, हजार दोन हजार रुपये असते कुठं तरी तिनेच ठेवले असते, पण तिला काय देणार येणार ती कुठं ठेवल्यात.
नाही, ते जरा अं, जास्त विचार करायला लागले.
हा ती नाराज वाढ मी माझ्या संग वाढली चांगली.
हम्म. हा, एवढं नाराज नाही होत कधी मग.
हा यस नाही नाही तुम्ही का कशाला
तू तू तर नाही घेतली ना?
अहो काय बोलताय तुम्ही,
तर
नाही नाही नाही, त- तसं आणि तसं नाही, आपल्या आपल्यात बी खात्री केली पाहिजे ना आपण, नाही का?
तुम्हाला विचार करायला पाहिजे बोलायच्या आधी.
नाही नाही तुम्ही आता तुम्ही लागल्या मीच मला माहिती आहे
हा
अहो मी एवढं आयुष्य तुमच्या सोबत घातले, कधी एक
विचारूनच घेणार आहे.
झालं नाही नाही नाही, कधीच कधीच नाही, कधीच
रुपया तुम्हाला न विचारता घेतला नाही.
हा आणि मग कशाला तू मला माहिती आहे तुम्ही नाही तिला तेच सांगत होतो.
कधीच नाही. हम्म, हम्म.
ती मला मलाच म्हणजे तुम्हीच घेतले का, म्हणलं मी काय तुझे पैसे घेतले नाही बाई, तुझ्या पैशाला मी हात नाही लावीत.
हा नाही, कधी कधी काय असतं, मायलेकींचं नातं वेगळं आणि म- बापल्याकाचं नातं वेगळं, असं बी असतं.
हा ते हा तसं हो. <laughs> नाही जाऊ दे नका तुम्ही टेन्शन घेऊ आपलं, बस निवांत.
मग तसं म्हटलं बा आता नाही का. हा
चला येतो मी माघारी गावात ना.
लय दमलो. कुठे ठेवले असतं बरं पोरीन पैसे?
पण तिची जीभ कशी रेटली हो आपल्याला असं विचारायला तरी.
आता लेकरूचे किती केलं तर आपलं, आता तिला वाटलं असं विचार, आपल्याच माणसाला विचारलं काय फरक पडतो? हा
पण तिने बरोबर नाही केलं आपल्याला विचारून.
जाऊ दे, मनात नको आणू तू काय. आपलीच पोरगी बोलली म्हणून काय झालं विचारलं म्हणून? हा लय मना नको करू. घेतलं नाही ना आपण, कुठे घेतलंय आपण? हा आणि पोरगी बी आपली काय तशी आहे का? तिने आपलं विचारलं. गबर रडू नको, रडू नको अजिबात. हा एवढं मनावर लावून घेतात का?
नाही.
हा मुलीचं लय मनावर लावून नाही घ्यायचं अजिबात. हा.
हं? काय करते? नाराज झाली का? आपल्या घरी जायचं का? हं? ठेव. जर तुला तसं वाटत असेल तर आपण आपल्या घरी जाऊ. हं?
पिशवीत पैसे सापडले ते. हे कसले पैसे? हे तर मी ठेवलेले पैसे तर.
अगं काही लाज वाटते का तुला बोलायला?
अगं हे माझेच पैसे आहेत आई. तुझी पिशवी नोके, तुझे पैसे तुझे आहेत ना ते, राहू दे.
नको धरे पैसे,
नको मला ते पैसे.
आम्हाला नाही याची गरज. आणि जावई, आमच्याकडनं काही चुकलं असेल तर आम्हाला माफ करा, पण चोरीचा एवढा मोठा कलंक घेऊन आम्ही आता इथे नाही राहू शकत. चला
आमचं आमचंच लेकरू जर आमचं राळ घेत असेल तर जावई आमचंच नशीब फुटकं.
चला उठा उठा तुम्ही,
अहो अरे तुला काय कळतंय का नाही रे? ते त्यांना
चला.
कळत का नाही?
का चालू चालले ते?
चालले मला माहिती.
तुझे आई वडील आहेत ते, असे काय लय पैसे आहेत ते?
त्यांच्या पिशवीत पैसे सापडले ना माझे. ते काय का असाना
अरे ते नाही घेणार पैसे, त्यांचे पैसे असतील ती.
त्यांच्या कशाचे?
मग
ते कुठे काय कामाला होते का?
मला लई डोक्याची मंडई केली बाबा. पैसे घेतलेच कशाला मला तीच काही कळत नाही ती.
मला काय माहित, घेतले असते तिने आईनी.
तू जरा नीट अजून बी घरात सुद्धा नाही तर मग मी तुला एका फटक्यात नीट करीन.
मी शोधलेत घरात, घरात नाहीये.
काय हा मारणार नाही जीव.
म्हणजे तुम्ही मला आता मारणार आहेत का? कशामुळं कशामुळं मारणार आहेत?
हा अरे सोन्यासारखे आहे बघ तू लावले का तू हजार दोन हजारासाठी? हा
जाऊ दे, माझे पैसे सापडले मला तर.
आईला अवघड आहे बायाचं आहे ना, शंभर टक्के पैसे नाही दुसरीकडे ठेवले, पण हिला ना देणार नाही त्यांचे पैसे, त्यांच्या पिशवीत असते ना त्यांनी. आता ते कुणाकडे बी पैसे असतातच ना, दहा पाच रुपये असतात. चला.
असं वाटलं पोरगी असेल.
पैसे तू त्यांच्या घेतलाय पण मला सांगता तेव्हा पैसे आहेत ना दुसरीकडे कुठे ठेवलेले असणार.
म्हणजे मी वेडी का आहे का?
मला नाही मला माहिती आहे तू किती विसर गोळी आहे, किती हे.
नका सांगू तुम्ही मला.
मला माहिती आहे तुझं, सांगूच नको.
इकडे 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 बाहेर ये.
काय?
ये बाहेर, ये बाहेर. ठीक आहे, पैसे पुढे हे पैसे काय
कसले? हे तर माझेच पैसे आहेत.
आणि ते पिशवीतली कोणची होती मग? हं?
हे कुठं सापडले तुम्हाला?
कुठं सापडे मुस्काट फोडू काय? कुठं सापड त्या कुठं ठेवली होती?
कुठं सापडले मला सांगा ना.
त्या गोणीच्या त्या त्या ह्याच्यात खोचून ठेवलेली होती. हं?
हा हो, मीच ठेवलेले होते.
चप्पल काढू का आता? हं?
यो, मी तर माझ्या आई बापाला म्हणलं की तुमच्या लय मोठी चूक झाली माझ्याकडे.
अरे तुला लाज वाटाय पाहिजे. हा, स्वतःच्या आई बापा आळ घेतला.
चुकलं माझं.
एवढी मूर्ख बाई मी कधीच पाहिली नव्हती. आणि पैसे आहेत तरी किती? दोन हजार रुपये आहेत का त्या?
हो हो, चला ना माझ्या आई बापाकडे.
कोणच्या तोंडात जाशील ना त्यांच्यापाशी? हा, तर तोंड राहिलं का त्यांच्या तोंड दाखवायला तरी जागा राहिली का?
अहो माझं चुकलं ना माझं, मी माफी मागते.
हा, पण मी सांगतो ना, जीव तोडून सांगतो ना तुला, नको जाऊ, नको जाऊ, नको त्यांच्या आळ घेऊ. हा, तरी मी म्हणली म्हणून बसलीच. मला मागाय दोन हजार मी दिले आहेत तुला का नाही म्हणलं होतो तुला मी?
हो पण माझ्याकडून लय मोठी चूक झाली, असं नव्हतं करायला पाहिजे मी.
हे असं असतं कुठे जावा. आता काय करायचं?
चला ना त्यांच्याकडे माफी मागू आपण.
माझं काय समज आलं माफी मागू तू तू मग मी काय त्यांना म्हणलोच नाही.
आज चला ना, पण मला घेऊन तर चला ना, कुठे गेले ते.
चल.
चल.
इकडे तिकडे बी नाही दिसत बा, इकडे गेले इकडे हो, रस्त्यानेच गेले असेल त्यांच्या घराकडे किंवा रस्त्यानेच सापडतील.
कुठे गेले असते ना.
चल करा करा, चल बरं, सापडतील आपल्याला ती. काय लय लांब नसतील गेली.
लय चुकलंय माझं आज.
अरे इथंच बसलेत. हो. काय
आई, बाबा, बाबा ऐका ना, चुकलं ना माझं.
काय बोलू नको बाई,
ऐका ना, ऐका ना, माझं चुकलं म्हणते ना. ए आई, आई ऐक ना.
तू तुझ्या तुझ्या आईलाच विचार.
ए आई बोल ना माझ्यासोबत.
नाही ग,
आई प्लीज मला बोलू दे एक मिनिट बाबा. ते आई, आई चुकलं म्हणलं ना मी.
तुझं नाही, तुझं नाही चुकलं, तुझं नाही चुकलं ग, चुकलं आमचं, चुकलं तुझ्या बापाचं.
अगं नाही ग, ऐका ना बाबा.
अगं ज्याने तळ हाताच्या फोडासारखं तुला जपलं ना ते चुकलंय त्याच. अगं रक्ताचं पाणी करून तुला शिकवलं ना ते चुकलंय त्याच. अगं स्वतःला कधी बन्यान चप्पल घेतलं नाही पण तुझे सगळे आट्ट पुरलं ना ते चुकलंय त्याच.
काय मी
अगं नेत्राचा दिवाण हाताचा पाळणं केलंय ग त्या माणसाने.
केला ना ग.
अगं नाही नाही त्याचे उमरे झिजवले ग तुझ्यासाठी, आणि आज तू हे फळ दिले.
बाबा अहो चुकलं म्हणते ना मी माझं, प्लीज ऐका ना.
तुमचं चुकलंय खरं, तुमचं चुकलंय. सांगत होते तुम्हाला, थांब तू, तू शांत बस.
ए आई,
सांगलं होतं यांना नका सगळी जमीन जायदाद पोरांच्या नावावर करू, पण म्हणलं नाही, माझे पोर सोन्यासारखे आहेत, सोन्यासारखं जीव लावतील मला. नाही ऐकलं माझे. घ्या घ्या सोनं, घ्या तुमचं सोनं.
ऐका ना, चुकलं म्हणते ना. आई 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 ऐक ना आई.
अगं एकदा माफ कर ना मला आई.
ज्या घरामध्ये ज्या घरामध्ये आमची इज्जत नाही, चोरीचा आळ घातलास तू.
अगं ऐक ना, तुझी पोरगी ना मी मग प्लीज ना ग आई, मला एकदा माफ कर ना ग.
आयुष्यभर कष्ट केलं तुझ्या बापाने, पण एक रुपयाची गफलत कुणात केली नाही ग.
नाही केली.
आणि तू सख्या बापावर चोरीचा आळ घातलास.
अगं चुकलं म्हणते ना ग, लहान आहे ना ग तुमच्यापेक्षा. आई बोल ना माझ्याशी ग. ए आई, अरे एकदा माफ कर ना.
एवढी मोठी चूक करायची नव्हतीच पोरी तो,
बाबा बाबा सांगा ना आईला प्लीज, चुकलं ना माझं, मी नाही ना चुकलं म्हणते ना, एकदा माफ करा ना एकदा ऐका ना माझं, हो सांगा ना तुम्ही प्लीज.
एवढी मोठी चूक करायची.
काय मी सांगू आता, मी सांगून काय, मी तुला त्याच वेळेस सांगत होतो.
तुला काय वाटलं?
अगं
अगं एवढे खंबीर आहोत आम्ही अजून,
अगं आई ऐक ना.
तुझ्या जीवावर जगायची नाही आम्हाला गरज.
अगं
अगं तुझ्या प्रेमा खातीर तुझ्या संग आलो होतं ग, पण तू असं फळ देशील असं वाटलं नव्हतं.
अगं पण
आमच्या ज्या आम्ही जन्म दिलाय ना त्याचं चांगलं पारणं फेडलंस तू आमचं, चांगले पाप फेडलं आमचे.
अगं नाही नाही अगं आई असं नको बोलू नका, चुकलं ना माझं, प्लीज नाही, एकदा एकदा माफ कर ना, एकदाच ग.
चला हो, आपल्याला इथं थांबायचं नाही.
नाही ना बाबा प्लीज ऐका ना,
मामा एवढ्या वेळेस
नाही
ऐका ना आई, ऐका ना.
मामा, पण माझ्याकडे बघून तरी एक वेळेस माफ करा जा.
नाही जावई, हे हे हाड हे हाड अजून कष्ट करणे कष्ट करण्याची ताकद आहे.
अर काय काय झालं, काय रडायला ह्यांना?
जोपर्यंत जोपर्यंत आमच्यात रग आहे तोपर्यंत आम्ही जगू.
बाबा काय झालं, रडू नका.
कोण
काही हो पण
अहो काय झालं,
कांबळे साहेब?
नको जावई.
माझ्याकडे बघून तरी मामा करा,
अहो ऐकलं का?
नाही नाही नाही, तुमच्याकडे पाहिलं.
अहो
पण माझी काय चुकी याच्यात?
कांबळे साहेब आले, ओळखलात का तुम्ही यांना?
काय काय झालं काय बाबा, काय
ओळखलं ना?
अहो, स्वतःच्या पोरीने त्यांच्या काय झालं, माझ्या बायकोनी जाळ घेतला आई वडिलांवर चोरीचा चोरीचा.
कसला चोरीचा?
हम्म.
विचार विचार त्या साहेबांना.
आणि तिथे विचार करून शब्द वापर म्हणत होतो त्याला.
अरे तुला माहित आहे का ह्या बाबांनी किती तळ हात हातावर फोडावानी जपलंय तुला. लहानाची मोठी केली, एकुलती एक म्हणून तुला लय जीव लावला, जीवापाड.
पण तिला मी सांगतोय ना, नको तू नको बोलू त्यांना काही.
अहो लोकांचे आईबाप मुला मुला आईबापांना सांभाळत नाही म्हणून आम्ही आनंद आश्रमाला मदत करतो. विचारा ह्यांच्या आनंद आश्रमात आम्ही वृद्धाश्रमात मदत केली का नाही?
हे बघा, काही काळजी करू नका, आपलं वृद्धाश्रम आहे ना आपल्यासाठी, चला तुम्ही पण
हो आहे आहे.
नाही नाही नाही,
हो नाही नाही आम्ही
आणि स्वावलंबी व्हा.
मी आहे, मी आहे तोपर्यंत नाही जाऊन
नाही नाही
काय तुझ्यावर भरोसा ठेवायचा?
देणार बाबा.
नाही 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 नाही
नाही बाबा ऐका ना बाबा, एकदा माझं ऐका ना.
आज चोरीचा आळ घेतला, उद्या अजून कशाचा घेशील?
मा- नाही घेत, नाही नाही.
यांना मारती का?
नाही नाही.
तुम्ही चला, तुम्हाला थांबायचंय का इथं?
हे पा नाही
मी नाही थांबणार आहे, मी नाही
ए आई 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 ऐक ना आई, आई बस
नाही चला तुम्ही
थांबणार.
ना आई, नको ना.
बस, असली पोरगी काय कामाची.
ए आई नाही ना आई, ऐक ना.
चल
जावाई माफ करा, आमच्या पोरीला आम्ही ओळखू
अहो, मामा माझ्याकडून माझ्याकडून काय चुकलं असेल ना?
नाही, जावई लय चांगला आहे तुमचा.
शकलो नाही, पोरगी आम्हाला ओळखू शकली नाही. या आई बापाला आम्ही आम्ही नाही येऊ शकत.
बाबा ऐका ना, मी तुमच्या पाया पडते, पाया पडते मी.
नाही नाही पुरी, तो हक्क तू गमावलास पुरी, तो हक्क गमावलास.
नाही आई, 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 ऐक ना, पाया पडते मी तुझ्या ग.
चल चल, जे होईल ते होईल.
आई ऐक ना, आई, ए आई.
पहिले तुझ्या एका चुकीमुळं एका चुकीमुळं तुझे तुला आई बाप आज गमावं लागलेत का नाही?
आई. चुकलं ना माझ, मला
बरं मी तरी जीव तोडून तुला सांगतोय, नको अरे नको.
मला आई पाहिजे नो.
त्यांच्या मनाला काय वाटत असेल आज बी. आता काय रडून उपयोग, गेले ते वृद्धाश्रमात. चल घरी आपलं आता. आता काय पश्चाताप करून चूक करून बसले आधी ना, आता पश्चाताप करण्यात उपयोग काय तेव्हा?
लय मोठी चूक झाली माझी.
त्याच्यामुळे विचार करून विचार विचार करून कोणत्याही गोष्टी करायच्या असतात, सांगत होतो मी.